चिंता करणारी, मी एवढं चिंता नव्हतं करीत तेवढे ते करत होते. असे माझे परम मित्र ठोके सर. त्यानंतर प्रशासकीयमध्ये लाभलेले माझ्या मंगल मॅडम, जेव्हा मी RBH ला व्हिजिटला गेलो आणि त्यावेळेस कामकाज बघितलं आणि त्यांनी सांगितलं अण्णा हे असं असं, पाहून खूप आनंद झाला. मी त्यावेळेस भरभरून कौतुकही केलं. तसा मॅडम ठाकरे मॅडमचा संबंध आपल्या इथे असताना आलेला आहे, पण सर्वात 7 वर्ष संबंध परत आमचे गेम टीचर आणि मग श्रीराम सर हे रामासारखेच उभे कुठे आणि प्रसंगाला काय, अरे यमल्या ही बॅच घेऊन जायची नाशिकला, आपल्या सॉरी मालेगावला, चला त्यांच्याबरोबर. त्यांनी तो पुरेपूर आनंद मला त्या ठिकाणी लाभला, म्हणजे मिळाला त्यांच्याबरोबर. आणि आता सर्वात महत्वाचं आमचे हिरामण भाऊ पण प्रत्येक वेळेस माझ्यावर प्रसंग आले त्या त्यावेळेस ये देवरे बापू झाले, हे श्रीराम सर झाले, ठोके सर झाले, शेवाळे सर, देवरे बापू, आपले देवरे भाऊ नाही आहेत. या सगळ्यांनी 1990 मध्ये मला जर जगवलं असेल आणि माझ्या जीवनाचा दुसरं पर्व जर सुरू केलं असेल तर त्या या ग्रस्तांनी. आणि म्हणून मी त्यांचे मरेपर्यंत कधीच त्यांचे ऋण मी फेडू शकणार नाही, ही पहिली गोष्ट आहे माझी. आणि मग सौंदर्य सोडलं आणि जसं मी सुरुवात झाली आणि माझ्या पाऊल पुढे पडायला चालायला लागलं, चालता चालताना हेच माझे मित्र खूप अभिमानाने सांगायचे, तो यमले ना आमचा येतो, मग तो पवननगरला असो कुठे असो काही असो, अभिमानाने यायचे, अभिमानाने सांगायचे पल्ले आई आपले यमले यमला असं झालं, मुख्याध्यापक आपले होत असताना सुद्धा अशी ही कारकीर्द चालत आली. हे असे माझे सर्व गुरुवर्यच म्हणेल मी. टोके सर झाले, शेवाळे सर झाले तरी माझे त्या काळातले त्या दिशा दाखवणे माझे गुरु म्हणेल मी. आता खऱ्या अर्थाने मी तुमच्याकडे वळतो. खऱ्या अर्थाने अहो आम्ही काहीच नाहीये, आम्ही गव्हर्नमेंटचा सरकारचा पगार घेतो आणि तुम्ही सर्व्हिस करत आहात, तुम्ही सुद्धा पगार घेता थोडक्यात. पण पगार घेण्यापूर्वी मी जे काही करणार ही माझी सेवा आहे आणि ती मला माझ्या प्रामाणिकपणे करायची. या हेतूने ज्यावेळेस आपण पाऊल पडतो ना त्यावेळेस निश्चितच आपल्या कर्तृत्वाला निश्चित न्याय मिळतो आणि तो न्याय तुमच्या माध्यमातून आम्हाला मिळालेला आहे. हे भरभरून कौतुक वाटतं मला, कारण जेव्हा तुमच्या सगळ्यांची ओळख पाहिली दिली तुम्ही त्या त्यावेळेस प्रत्येकाची ओळख ऐकत असताना आम्ही इंच इंच वर होत होतो.